सुखी प्राणी मीच आहे. तुम्ही एखादाच व्हिडिओ बघता आणि नंतर मला विचारता तिसरी बहीण आहे कुठे, तर ही आहे माझी तिसरी बहीण, पण ती थोडी अँटी सोशल आहे. पहिल्यांदाच खेळताय ना तुम्ही बापू? पहिल्यांदा. कालपासून वेगवेगळे ॲडव्हेंचर ट्राय केले पप्पांना आम्ही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि आज आहे आमचा यात्रेचा दुसरा दिवस. दुसरा दिवस म्हणजे काल होती बोनी. बोनी दिवशी नॉनव्हेज वगैरे हा जेवणाचा कार्यक्रम होता आणि तरी आम्ही संध्याकाळी देवाच्या पाया पडायला पण यात्रेमध्ये गेलेलो. पण जी मेन यात्रा असते ती आज आमच्या गावची भरते. सो तिकडे निघालं, बाकीच्यांची तयारी वगैरे सुरू आहे. मी तर मस्त आवरून बसले, कारण मला फोटो आणि व्हिडिओ आधी काढायचे असतात. सो अजून बाकीचे आवरतात, तोपर्यंत माझा फोटोशूट सुरू आहे. आणि हे बघा आमचं घर, आधी पण खूपदा दाखवलं आहे, पण जे नवीन सबस्क्रायबर्स असतील त्यांच्यासाठी हे आहे माझं घर. आणि हे घराभोवतीचं निसर्ग जो की माझ्या पप्पांनी लावला आहे, सगळं म्हणजे <laughs> झाडे वगैरे तयार केलेले आहेत. आणि हे बघा, हे आहे आमचं धान्याचा ड्रम. ए चला, किती वेळ लावता रे, नुसतं तिथं तिथं गप्पा मारत बसायला पाहिजे.
हा हा हा, त्याला आम्ही काय करणार? ए,
हे दोन आमच्या घरचे माकड आहेत आणि तिकडे मागे चिंपांजी बसलाय.
आमचा चिंपांजी इथे.
किती लाजते बघ बाब्या पप्पी घेतल्यावर.
काय
म्हणू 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 ये म्हणू ये.
तुला चप्पल पण घ्यायची ना?
माणसं घरला माघारी यायला लागली.
पी घे ना माझी.
चला.
अय्यो, आता पप्पाला एक दे बाबे, पप्पाला पण दे.
माझी पिगे.
आता मला एक दे, मला एक.
चला.
<laughs> तर काल आम्ही सगळे बहीण भावंडे गेलो होतो यात्रेत, म्हणजे खास पाळणा बिळणा त्याच्यात बसायला आणि देवाचं दर्शन पण घेऊन आलेलो. आज ऑल फॅमिली मिळून चाललो आम्ही, मम्मी पप्पा वगैरे सगळ्यांसोबत. आणि ह्या रस्त्याने आम्ही लहानपणी शाळेला वगैरे जायचो. काहीच बदललेलं नाही आहे, फक्त आम्ही बदललो आहे बहुतेक. तर आज आहे आमच्या गावात कुस्त्या वगैरे ह्या सगळ्याच्या स्पर्धा आणि मेन कार्यक्रम वगैरे किंवा मोठी यात्रा सगळी आजच असते. आणि हो, ही बघा माझी तिसरी बहीण. आता मी गावाकडच्या प्रत्येक व्लॉगमध्ये सांगणार, कारण तुम्ही एखादाच व्हिडिओ बघता आणि नंतर मला विचारता तिसरी बहीण आहे कुठे, तर ही आहे माझी तिसरी बहीण. पण ती थोडी अँटी सोशल आहे, तिला जास्त कॅमेरा फेसिंग वगैरे आवडत नाही, सोशल मीडिया आवडत नाही, सो ती जास्त नसते व्हिडिओजमध्ये. आणि गावाकडे पण ती असते आणि आम्ही दोघी पुण्यात असतो, ती त्यामुळे ती व्हिडिओमध्ये कधी दिसत नाही.
यात्रेमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे भेळ खाणं आणि ओली भेळ तर मला खूप आवडते यात्रेतली. तर भेळ खाण्यासाठी आता आम्ही आलो. म्हणजे भूक असल्यानंतर खायचं असं नाही, यात्रेत आलं तर भेळ खाल्ली पाहिजे हे ठरलेलं लहानपणापासूनच आणि ती प्रथा अजून पण सुरू आहे आमची. इकडे बबड्याचं काय वेगळंच चालेल. बबड्या तू थकलीस का ग? थकली आहे तू? सुखी प्राणी मीच आहे. सगळ्यात सुखी. सो यहाँ पे मम्मी या लगी पडी है. अरे तू हावरे स्वतःच खायला लागलीस.
काय झालं, नाही आवडली? नाही आवडली.
तिखट नाही ना?
रुमाल आणले का कुणी?
काढतो की नाही आवडली. मिक्स नाही झाले. किती सांगितले? 7 नव्हते सांगितले आपण भैया?
7च सांगितलेल्या.
नव्हत्या.
हो.
5 आणि 1 6.
7 सांगितलं. नंतर या बोलला ना की
सो यात्रा वगैरे झाली आणि आम्ही घरी आलेलो आहेत आणि आमची बबडी झोपून गेली.
एक फोटो काढ ना.
आणि अजून पण आमच्या भैयाला फोटोच काढायचे. किती माझ्यापेक्षा जास्त फोटो ह्याच्याच काढायचे असतात.
अरे चल रे, आपल्याला काय, आपण असं बनवू.
6 आणि 3 पडले.
ए बाब्या, खडीलपणा नाही करायचा.
दे त्याचा टाक मग.
ये हम खेल रहे लुडो आणि ओपनिंग माझ्यापासून झालेली आहे. फक्त मला डबल 6 पडलं, माझी दोन्ही घरं बाहेर आहेत.
5.
हे बाकी अजून ओपनिंग पण नाही झालं.
तुमचं 5.
5. छी,
माझा येलो ना.
हा.
नेहमी कॉम्पिटिशनला जिजूच येतात माझ्यासोबत. 5.
1 2 3.
3, 4, 5. आडवं ठेवलं.
मला परत 6 पाहिजे. ए दाखव दाखव, 6 पडले मला. ये देखो मेरा 6.
ये.
अजून एक घर काढलं मी.
याला याच्यात लय मजा नसती बिझनेसपेक्षा.
माझी 3 घरं बाहेर निघाली.
लुडोपेक्षा बिझनेस मध्ये बिझनेस सुटायचं कर.
नाही, मला लुडो आवडतो. अजून एक 6. मेरी तो लॉटरी लगी है.
अजून एकदा खेळ. थांब थांब, खेळ अजून.
अजून एक 6 पडलं.
हा हा, स्किप झाले, स्किप झाले, स्किप
अजून नाही नाही
तीन आले.
झाले.
नाही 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 नाही, मी एक काढलं तरी.
तीन असते. स्किप स्किप, तीन
नाही, स्किप.
लय चिटिंग करताय यार
झाले की स्किप.
तीन झालं तर स्किप.
तुम्ही, असं थोडी नसतंय.
तीनदा झाले की स्किप.
मला 3दा 6 पडलं, 18 झालेले माझे. लय चिडक्यात दोघेच्या दोघे तुम्ही.
तीनदा झाले म्हणून मी वाट बघत होतो.
तीन झाले की स्किप. ए थांब.
अरे मन काय
परत.
गरम आहे साहेब. म्हणून बाळा जरा मागे ना थोडस.
लय जळकेत तुम्ही दोघे. मला 3दा 6 पडलं.
बघ.
भगवान देता है तो छप्पर फाड़ के देता है, लेकिन इतना भी नहीं देना चाहिए.
हा. 5.
3 वर कुठे होतं? इथं होतं ना.
हा.
1 2 3 4 5.
1 2 3 4 स्टारच्या पुढं आधी.
यार दिसत पण नाही एवढं एवढं.
अरे आपलं काही खातं उघडतंय नाही.
बापू आणि भैया अजून घरातच आहेत.
4.
नाही.
भैया व्यवस्थित खेळ, व्यवस्थित.
5.
5. आता तुम्हाला मी हटवणार.
हा बाबू, हा हा.
बाब्या जरा सरक की.
अजून काय टाकतं नाही.
अहो तुमचं पुढे.
अरे माझं नाही पुढे बाळा.
हा हे ब्ल्यू माझं आहे ना.
हा हा हळू टाक, असं असं टाक खाली. 6.
अयो बाब्यानं 6 पाडले.
6. माझी सापडले ना.
बघा या चिडक्याला मगाशीपासून 6 पडले नाहीत ठोकळ्यामध्ये, तर त्याने तो गेमच बंद केला आणि आता मोबाईलवरती सुरू केलाय.
हा. आता एवढ्या एवढ्यात काय दिसनाच, एवढ्या एवढ्यात दिसतच नाही.
आमच्या तिघांची पण ओपनिंग झालेली, याला काय पडलंच नाही.
अरे याच्यात बघूया ना मग, याच्यात बघूया ना मग, याच्यात. हा. येलोला कोण आहे? हा तुझा आहे. ब्ल्यू तुझं खेळ.
बाबाला तिकडे पाठवून द्या ना.
दिदी तिकडे बाबा, मम्मी आईस्क्रीम आहे.
शी कसली घाण नक आहे तिची.
अरे वा वा वा, माझं ओपनिंग झालं.
भाव्या मम्मी आईस्क्रीम आहे, जा.
या सो अशा तऱ्हेने यावेळेला पण माझंच फर्स्ट ओपनिंग झालेलं. ब्ल्यू कलर मला लकी आहे.
काय आणले बघा. हो बापू तुमचं
कुठं करायचं?
हे काय याच्यावर, हे तुमचा घ्या, हे तुमचं ग्रे. हा
पप्पा पण बऱ्याच दिवसांनी, म्हणजे मला वाटतं पहिल्यांदाच खेळताय ना बापू तुम्ही?
हा हा
बापू पहिल्यांदा.
हा.
कालपासून वेगवेगळे ॲडव्हेंचर ट्राय केले पप्पांना आम्ही.
बसा ना तिकडे थोडंसं सरकून, कम्फर्टेबल होईल तुम्हाला. हा. तुमचं नाही अजून. बे बे तुझं आहे. हा
कधी नाही तुम्ही आलं.
हा इथं हरवून दाखव ना मला तू.
किती आहे?
निघालं ना 6 तुमचं बाई.
निघालं बापूंच.
खेळा घ्या अजून एक डाव 6 नंबर. मनू बाळा मागव थोडस.
खेळा बापू परत एकदा खेळा.
खेळा की तुमचा नंबर आहे.
माझंच आहे.
हा.
आत्ता खरा अटीतटीचा गेम सुरू आहे. माझी एकच सोंगटी बाहेर आहे. मम्मा सारखं जसे करतायत मला.
खेळ भैया. भैया नको. हा वाचलं.
थोडक्यात राहिलं आता.
आता तू सोडच ती सोंगटी, मग सांगते तुला.
बापू ही जाऊ दे, ही जाऊ दे.
एक पडू दे मग आधी जातोय घोडा. ये winner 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 chicken dinner. अशा तऱ्हेने मी जिंकलेले आहे. बघा हे दोन दोन भाच्यांचे पराक्रम. अख्ख्या घरात नुसतं सत्यानाश करून ठेवलाय. सगळीकडे काय काय टाकलंय ते आता मला गोळा करायला लागतं. मावशीला चांगलंच कामाला लावलं नुसतं या दोघींनी.
आधी खेळणी घेऊन द्या आणि त्यानंतर केलेला पसारा आवरा, ही मावशांची कामं असतात. आणि आता वाजलेत 12, मला पण जाम झोप आली आणि त्यात उद्या सकाळी आम्हाला लवकर उठून 8ला निघायचं आहे इथून. सो हा ब्लॉग पण मी इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.